मराठा समाजासाठी एखादा निर्णय जर मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे घेत असतील आणि मी त्याला विरोध केला असेल असं त्यांनी सांगितलं तर त्याच वेळी पदाचा राजीनामा देईल आणि राजकारणातूनही संन्यास घेईल, हे वाक्य आहे Devendra fadnvis यांचे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून Manoj Jarange Patil हे आंदोलनाला बसले आणि त्यांनी त्यांच्या आंदोलनादरम्यान Devendra fadnvis यांच्यावर जे टीकेचं अस्त्र उगारलं ते आपण सर्वांनीच पाहिलं. खरं तर एकनाथ शिंदे महाराष्ट्राच्या प्रमुखपदी असताना, एक मराठा चेहरा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असताना जरांगेंनी फडणवीसांवरच आपला रोख ठेवला. आता Devendra fadnvis हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेत आणि मराठा आरक्षणासाठी जो मोठा लढा उभारण्यात आला होता, ज्यामुळे सरकारची आणि विशेषतः भाजपची मोठी दुखेदुखी वाढली होती, त्या लढ्याचं आणि एकंदर मनोज जरांगे यांचं पुढे काय होणार, ज्या फडणवीसांवर एकेरी भाषेत उल्लेख करत आरोप केले होते तेच फडणवीस आता राज्याच्या प्रमुख पदाची धुरा सांभाळणार आहेत. त्यामुळे आता जरांगेंना आपली तलवार म्यान करावी लागणार आहे का? मराठा आंदोलनाचा इतिहास नेमका काय आहे, या सर्व गोष्टींबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. Maratha आरक्षणाचा लढा जाणून घेण्यासाठी आपल्याला थोडं इतिहासात जावं लागेल. ऐंशीच्या दशकात मराठा तरुण माथाडी कामगार म्हणून काम करत होते. त्यावेळी Annasaheb Patil यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाची गरज ओळखली आणि त्यांनी छोटी छोटी मंडळं, संघटना यांना एकत्र आणलं आणि मराठा महासंघाची स्थापना केली. त्यानंतर खऱ्या अर्थानं मराठा आरक्षणाच्या मागणीने जोर धरला. तारीख होती बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी. राज्यात अण्णासाहेब पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणासाठीचा पहिला मोर्चा निघाला. त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले होते. त्यांनी आरक्षणाची मागणी मान्य केली, पण दुर्दैव बघा, दुसऱ्याच दिवशी अण्णासाहेब पाटलांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि आरक्षणाचा हा लढा काही प्रमाणात थंडावला. पण मराठा महासंघाचे काम अण्णासाहेब पाटलांच्या जाण्यानंतरही सुरूच होतं. एकोणीसशे पंच्याण्णवला राज्य मागासवर्ग आयोगाची स्थापना झाली. त्याचे न्यायाधीश खत्री अध्यक्ष राहिले, पण त्यावर काही निर्णय झाला नाही. नंतर मग न्यायाधीश खत्रीनंतर हा प्रश्न न्यायाधीश बापट यांच्या अध्यक्षतेखालील आयोगाकडे आला, पण त्यांनी देखील आरक्षण विरोधात मत टाकून हे आरक्षण फेटाळून लावलं. त्यामुळे मराठा संघटना त्यावेळी आक्रमक झाल्या होत्या. राज्यभरात तीव्र आंदोलनं झाली होती. बापट आयोगाच्या अहवालामुळे मराठा संघटना संतप्त झाल्या असतानाच मराठा सेवा संघही रस्त्यावर उतरला. रास्ता रोको झालं, आंदोलकांवर विविध केसेस झाल्या. दोन हजार नऊ मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी सराफ आयोग नेमला. दोन हजार दहा मध्ये पुन्हा अशोक चव्हाण यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं आणि पृथ्वीराज चव्हाण महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री झाले. या दरम्यान राणे समितीने सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चौदाला अहवाल दिला आणि त्यात मराठ्यांसाठी स्वतंत्र कोटा देण्याची सूचना केली आणि त्यानुसार पंचवीस जून दोन हजार चौदाला सरकारनं मराठा समाजाला सरकारी नोकऱ्या आणि शिक्षणामध्ये सोळा टक्के आणि मुस्लिमांना चार टक्के एवढं आरक्षण मंजूर केलं. आता पूर्वी असलेल्या बावन्न टक्के आरक्षणात या सोळा टक्के आरक्षणाची भर पडल्यामुळे एकूण आरक्षणाची मर्यादा अडुसष्ट टक्क्यांवर गेली आणि त्याला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं आणि आरक्षणाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला.
हे सर्व प्रकरण न्यायालयात गेलं आणि महाराष्ट्रात सत्ता बदल झाला. आघाडीचं सरकार मावळलं आणि युतीचं सरकार सत्तेत आलं. Devendra fadnvis महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री झाले. आता आरक्षणाचं काय, तर उच्च न्यायालयाने आघाडी सरकारने जे आरक्षण दिलं होतं त्याला चौदा नोव्हेंबर दोन हजार चौदा साली स्थगिती दिली आणि लगेच दुसऱ्याच दिवशी म्हणजेच पंधरा नोव्हेंबरला युती सरकारने सर्वोच्च न्यायालयात या विरोधात धाव घेतली. पण सर्वोच्च न्यायालयाने अठरा डिसेंबर दोन हजार चौदाला यावर निकाल दिला आणि उच्च न्यायालयाच्या आदेशात हस्तक्षेप करण्यास साफ नकार देऊन टाकला. आता तारीख आली आहे सहा जानेवारी दोन हजार पंधरा. राज्य सरकारने मुंबई उच्च न्यायालयात अधिक माहिती सादर करण्याचा निर्णय घेतला आणि त्याची तयारी म्हणून युती सरकारने सुधारित आरक्षण मंजूर केलं, पण त्याही विधेयकाला पुन्हा न्यायालयात आव्हान देण्यात आलं. मग तेरा जुलै दोन हजार सोळाला नगर जिल्ह्यात कोपर्डीचं हत्याकांड घडलं आणि मराठा समाज पुन्हा एकवटला आणि त्यांनी संताप व्यक्त केला. यावेळीच एक मराठा लाख मराठा या घोषणेने महाराष्ट्र ढवळून निघाला. अनेक मुकमोर्चे निघाले, राज्यभर शांततेत आंदोलनं झाली. आता थोडं पुढे जाऊयात आणि चर्चा करूयात. नोव्हेंबर दोन हजार अठराला मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात सोळा टक्के आरक्षण देण्याचं विधेयक विधिमंडळात युती सरकारने मंजूर केलं. त्यानुसार मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास असल्याचा राज्य सरकारने जाहीर केलं होतं. त्यावर डिसेंबर दोन हजार अठरा मध्ये या निर्णयाला आव्हान देणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती, पण ती याचिका न्यायालयाने फेटाळली आणि स्थगिती देण्यास नकार दिला. अठरा जानेवारी दोन हजार एकोणीसला राज्य सरकारने उच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल केलं आणि सहा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला अंतिम सुनावणी सुरुवात झाली. ही सुनावणी सव्वीस मार्च पर्यंत चालली. सव्वीस मार्चला उच्च न्यायालयाने हा निकाल राखून ठेवला आणि सत्तावीस जून दोन हजार एकोणीस मध्ये उच्च न्यायालयाने आरक्षण वैध ठरवलं. पण सोळा टक्क्यांवरून बारा ते तेरा टक्क्यांपर्यंत हे आरक्षण आणण्याची सूचना यावेळी न्यायालयाने केली होती. आता आरक्षणाचा प्रश्न हा पुरता संपला होता, मिटला होता असंच म्हणावं लागेल. पण आता एंट्री झाली आहे ती ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते आणि त्यांच्या पत्नी जयश्री पाटील यांची. उच्च न्यायालयाने जो निर्णय दिला आणि Maratha Arakshan वैध ठरवलं, या निर्णयाला जुलै दोन हजार एकोणीस मध्ये सर्वोच्च न्यायालयात या पती पत्नींनी आव्हान दिलं आणि नऊ सप्टेंबर दोन हजार वीस ला ही याचिका मोठ्या खंडपीठाकडे वर्ग झाली. सोळा मार्च पासून पुढे सलग दहा दिवस ही सुनावणी सुरू होती आणि पाच मे दोन हजार एकोणीस ला Maratha Arakshan अवैध असल्याचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला. हा सगळा मराठा आरक्षणाचा इतिहास जाणून घेणं महत्त्वाचं आहे, कारण गेल्या वर्षभरात जे मराठा समाजाचं आंदोलन पेटलं, मराठा समाजाचं मनोज जरांगे हे नवं नेतृत्व पुढे आलं आणि पुन्हा समाज एकवटला. आंतरवाली सराटीत लाठीचार्ज झाला आणि त्यानंतर घडलेल्या घटनांचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत. पण आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री झालेत आणि आता मराठ्यांचं आणि मराठा आरक्षणाचं काय होणार गेल्या चार दशकांपासून सुरू असलेला हा लढा आता नेमक्या कोणत्या वळणावरती जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर सत्ता स्थापन होण्यापूर्वी मनोज जरांगेंचं स्टेटमेंट जर पाहिलं तर राज्यात कोणाचंही सरकार आलं तरी मराठ्यांना काहीच टेन्शन नाही, कारण कोणीही आलं तरी आम्हाला लढावंच लागणार आहे. याच्या मागच्या सरकारमध्ये तेच होते, या सरकारमध्ये देखील तेच आहेत, त्यामुळे आम्हाला त्याचं काहीही सोयरसुतक नाही. आता देशात झालं नाही असं सामूहिक आमरण उपोषण आम्ही करणार आहोत. आता मराठ्यांचा नाद करायचा नाही. मराठ्यांच्या मनगटात बळ आहे, त्यांच्यातही रग आहे, त्यांना तोडीस तोड उत्तर दिलं जाईल. तुम्ही आहेतच किती, तुम्हाला महाराष्ट्रात फिरू देणार नाही, असा थेट इशारा Manoj Jarange Patil यांनी दिलाय. पण आता जी धार निवडणुकीपूर्वी Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाला होती ती धार आता काही प्रमाणात कमी झाली की काय अशा पद्धतीच्या चर्चा सुरू आहेत. आणि जरांगे आता आंदोलनाचा इशारा जरी देत असतील, सरकारला थेट अंगावर जरी घेत असतील तरी त्याचा मराठा समाजाला कितपत फायदा होईल हे सांगणं देखील अवघड आहे. त्यामुळे मराठ्यांचं आणि एकंदर मनोज जरांगेंचं आता या सत्ता स्थापनेच्या नंतर नेमकं काय होणार, आरक्षणाचा तिढा खरंच सुटणार का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी tod Marathiच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.